श्री स्वामी समर्थ. स्वामी दत्तावतारी आहेत याची आता सर्वांना खात्री झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात अन्न संतर्पण झाले. स्वामी जेवायला बसले आणि सभोवती भक्तांच्या पंक्ती बसल्या. समर्थांनी प्रसादाचा पहिला घास खाल्ला आणि सर्वांना भोजन ग्रहण करण्याची अनुज्ञा दिली. त्या पंक्तीत ग्रंथाचे भरपूर वाचन केलेला परंतु अनुभव शून्य एक पंडित बसला. त्याच्या मनात काही विकल्प आले. स्वामी समर्थ आकाशमार्गे उडत सरोवराच्या मध्यभागी पाण्यावर आसन मांडी घालून बसले कसे या शंकेने त्याचे प्राण कासावीस झाले होते. त्याच्या मनात त्याने वाचलेल्या ग्रंथाची पाने फडफडू लागली, परंतु त्याला या संदर्भात वाचलेले काही आठवत नव्हते. स्वामींनी गारुड विद्या केली की पिशाच्य विद्या ग्रहण केली की ते योगसिद्धी आहेत हेच त्याला कळेना. स्वामींना अंतर्ज्ञानाने त्या पंडिताच्या मनातला प्रश्नांचा भुगा समजला. स्वामी त्याला म्हणू लागले, अरे पंडित माणसा, तुझ्या ज्ञानाची आम्हाला कदर आहे. आम्ही बैरागी माणसे, तुमच्यासारखे ग्रंथज्ञान मजपाशी नाही. तुझी विद्या अफाट आहे. असे म्हणत स्वामींनी त्या पंडिताकडे भेदक नजरेने पाहिले मात्र तो पंडित तात्काळ गर्भगळीत झाला. स्वामींनी आपल्या मनातले कसे काय ओळखले हा त्याला संभ्रम पडला. त्याच्या लक्षात आले की साक्षात्कारी समर्थांबद्दल आपण शंका घ्यायला नको होती. पंडित भोजनावरून उठला आणि त्याने समर्थांना लोटांगण घातले, क्षमा मागितली. समर्थांना त्या ज्ञान पंडिताची कीव आली. स्वामींनी त्याला उठवले आणि जागेवर जाऊन बसायला सांगितले. पंडिताला वाटले आपली सुटका झाली आणि तो पुन्हा जागेवर जाऊन बसला. श्री स्वामी समर्थ.